नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उच्च न्यायालय मुंबई मुख्यालय मुंबई तसेच नागपूर व औरंगाबाद खंडपीठाच्या आस्थापनेवर शिपाई हमाल या पदासाठी निवड यादी व प्रतीक्षा यादीसाठी जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, शिपाई हमाल पदाचे नाव आहे आणि आस्थापना या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. उच्च न्यायालय मुंबई निवड यादी पाचशे सत्तेचाळीस, प्रतीक्षा यादी एकशे सदोतीस, नागपूर खंडपीठ एकशे दहा निवड यादी, प्रतीक्षा यादी अठ्ठावीस, औरंगाबाद खंडपीठ निवड यादी एकशे चौऱ्याण्णव आणि प्रतीक्षा यादी अठ्ठेचाळीस अशा प्रकारची ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, उमेदवार हे सातवी पास असावा कमीत कमी. वयोमर्यादेचा जर विचार केला तर अठरा ते अडतीस वर्षापर्यंत या ठिकाणी तुमची वयोमर्यादा असली पाहिजे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्ही बरीच माहिती पाहू शकता. दुसरी त्यांनी सविस्तर अटी आणि शर्ती दिलेल्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, जवळपास सर्वच पदाच्या ज्या जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत, शिपाई, हमाल, क्लर्क, ड्रायव्हर आणि स्टेनोग्राफर अशा प्रकारच्या सर्वच जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत. पुढच्या जाहिरातीही आपण याच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला पुढची जाहिरात पाहूया. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, पुढची जाहिरात आहे क्लर्क या पदाची. क्लर्क पदाची खूपच मेदा मेगा भरती निघालेली आहे. या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, clerk high court Bombay bench at Nagpur आणि बेंच ॲट औरंगाबाद. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, जवळपास हायकोर्ट बॉम्बे या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो टोटल वॅकन्सी आहेत आठशे तीस, सिलेक्टेड लिस्ट सातशे सत्त्याण्णव आणि वेटिंग लिस्ट दोनशे आणि जे डिसॅबिलिटी पर्सन आहेत त्यांच्यासाठी तेहतीस जागा. तर अशा प्रकारच्या सर्व या ठिकाणी तुम्ही जागा पाहू शकता. जवळपास विचार केला तर सर्व पदाच्या दोन हजार प्लस जागा आहेत. या ठिकाणी तुम्ही कोणत्याही शाखेची पदवी असेल तर अर्ज करू शकता. आता महत्त्वाची माहिती म्हणजे अर्ज कोणत्या तारखेपासून कोणत्या तारखेपर्यंत करायचं तीही माहिती या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे. त्या अगोदर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, लेखी म्हणजे स्क्रीनिंग टेस्ट कशा प्रकारे होणार आहे तुम्ही पहा. या ठिकाणी त्यांनी सर्व माहिती दिलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही खूपच मेगा भरती आहे. जास्तीत जास्त तयारी करा आणि हमखास यश मिळवा. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता विद्यार्थी मित्रांनो, पंधरा बारा दोन हजार पंचवीस ते पाच एक दोन हजार सव्वीसपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. आणि विद्यार्थी मित्रांनो, याची पुढची जे पी डी एफ आहे ती आहे ड्रायव्हर या पदासंदर्भात, त्याचबरोबर स्टेनोग्राफर अशा सर्वच पदाच्या जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत. तुम्हाला सर्व जाहिराती पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, त्यावर तुम्हाला सर्व जाहिराती मिळून जातील. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.